महाराष्ट्र राज्य समिती म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये एम आर एस या आमच्या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाची रीतसर मान्यता मिळालेली आहे आणि मान्यता मिळाल्यानंतर ही राज्यभरातल्या प्रमुखांची प्रथमच ही पहिली बैठक आहे. सर्वसाधारण या पक्षाची महाराष्ट्राच्या वाटचालीची पुढची दिशा, संघटनात्मक भूमिका या बाबीवर चर्चा करण्यासाठी या सर्व आमच्या वरिष्ठ सहकाऱ्यांना कॉल दिला होता आणि योगायोगानं आजच्या या बैठकीमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आज सर्वानुमते निवड झाले ते आमचे जगदीश नाना बोंडे अमरावतीचे आहेत. त्यांची आज सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि विशेषतः एक कार्यकारिणीही तयार केलेली आहे. या बैठकीमध्ये पक्षाचा झेंडा कसा असावा, त्याच्यानंतर लोगो काय असावा, रंग कोणता वापरावा, त्याच्यानंतर जो गमछा आपण वापरतो तो कशा स्वरूपाचा असावा, या सगळ्या बाबतीतली जी काही मत आहे ते आम्ही त्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. त्यामध्ये नीलमताई खेमनर, दत्ता पवार आणि प्राध्यापक सोलापूरचे आमचे पंढरपूरचे मारोतराव जाधव त्यांनी एक आठवड्यामध्ये आपला अहवाल आमच्या पक्षाकडे द्यायचा आहे आणि मग ते आम्ही निश्चित करू. साधारण पुढल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्हा अध्यक्षाची अध्यक्षांच्या वतीने जे काही निवड होणार आहे त्याच्यासाठी तीन मेळावे घ्यायचे ठरले. वीस तारखेला जवळपास विदर्भाचा, एकवीसला मराठवाड्याचा आणि बावीस एप्रिलला पश्चिम महाराष्ट्राचा असे तीन मेळावे आयोजित करायचे ठरले. त्याची जबाबदारी नंदू खेरडे, दत्ता पवार आणि मारोतराव जाधव यांच्यावर टाकली. या मेळाव्यांमध्ये सर्वसाधारण जिल्हा अध्यक्षपदाची अध्यक्षाच्या वतीने निवड होईल. त्याच्यानंतर सर्वसाधारण एक मे रोजी महाराष्ट्राची कार्यकारिणी दुसरी होईल. त्यामध्ये पक्ष सदस्य नोंदणीच्या बाबतीत सुरुवात होईल. पक्ष नोंद पक्ष सदस्य नोंदणीला जूनमध्ये एक पक्षाची मोठी कार्यशाळा होईल आणि साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात पक्षाचं मोठं अधिवेशन, ज्याला आपण लाखोच्या संख्येने म्हणतो, ते अधिवेशन असं सर्वसाधारण आजच्या प्रमुखांच्या या बैठकीमध्ये पुढच्या वाटचालीचा कार्यक्रम ठरला. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजच्या बैठकीमध्ये जे सगळ्यांनी निर्णय घेतला की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका एम आर एस पार्टी म्हणजे महाराष्ट्र राज्य समिती या येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, पालिका सगळ्या निवडणुका लढवेल. आता जी काही धोरणात्मक भूमिका आहे आघाडी किंवा युती अलायन्स करण्याच्या बाबतीत आमचे सगळे दरवाजे म्हणजे खुले असतील, असे काही नाही. आघाड्या युत्या तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीनुसार तिथले तिथले विभागाचे नेते करतील, पण एम आर एसच्या वतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्याचा निर्णय झाला.
आपण पंचवीस.
सूत्री म्हणजे सर्वसाधारण या पक्षाचा सुरुवातीला सुरुवातीला आम्ही आता तसे काही कोणी नवीन नाही, हे सगळी मंडळी गेली चार चार दशकापासून तीन तीन दशकापासून वेगवेगळ्या चळवळीत काम करणारेच नेते आहेत. मागील दोन वर्षापूर्वी बहुतांशी मंडळी M R B R S म्हणजे के सी आर साहेबाच्या महाराष्ट्रातल्या मुवमेंटमध्ये ही सगळी जवळपास मंडळी इन्व्हॉल्वही होती. आणि अबकी बार किसान सरकार हा जो काही नारा आणि या त्याला महाराष्ट्राने जो प्रतिसाद दिला त्या चळवळीतली बरीचशी मंडळी आहे. महाराष्ट्रात एम आर एसची कामाची सुरुवात करताना आम्ही एक सुरुवातीला कार्यक्रमात मोठा पुढे बदल होत जाईल, पण सुरुवातीला एक पंचसूत्री पक्षाचा कार्यक्रम म्हणून दिलेला आहे. त्याच्यामध्ये पहिलं सूत्र आहे महाराष्ट्र हा शेतकरी आत्महत्यामुक्त बनवणे, दुसरं ई व्ही एम मुक्त बनवणे, म्हणजे हो ई व्ही एम मुक्त निवडणुका हा आमचा दुसरं सूत्र असेल.
निवडणूक.
तिसरं सूत्र आहे सिंचन, शिक्षण, आरोग्य व रोजगाराला प्राधान्य राहील, कायदा सुव्यवस्था, दळणवळण व सेवा क्षेत्राची सुधारणा हा चौथं सूत्र आहे. आणि पाचवं सूत्र आहे महिला संरक्षण व सक्षमीकरण करून बेरोजगार युवकासाठी काम करणे. असा एक सर्वसाधारण पंचसूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही पुढची काही काळ गाव बांधणी असेल, तालुका बांधणी असेल, विभाग बांधणी असेल हे घेऊन जाणार आहोत. नंतर आवश्यकतेनुसार जशी जशी संघटना वाढत जाईल, काही स्थानिक काही सामाजिक प्रश्न पुढे येतील ते ते आम्ही घेऊन पुढे जाऊ.